नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे आणि दशहऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता मी निघालेली आहे कुठेतरी बाहेर. आता कुठे चालले तुम्हाला इतक्यात माहितीच होईल, सांगतेच. तर चला मग निघते आता. त्या अगोदर वरती काय काम चाललेलं आहे ते पाहूया. फरशी वगैरे कुठे टाईल्स बसवत आहेत.
शुरू किधर करो बोले जी, साहब आपको इधर ही करो बोले.
हाँ.
तुम इधर बोले, हम इधर कर दिए और कर को उधर बैठा और.
बोल रहे थे इधर करना बोल के मुझे भी.
तुम इधर बोले ना, ये कोने कर दिए.
हाँ, इधर नहीं आता बोले तो मैं उधर करो बोली थी, तो कैसे नहीं आता, इधर आता है बोल के बोल रहे थे.
उधर आते थे जी.
नहीं, आप बोले ना इधर नहीं कर सकते बोल के.
उधर इधर सेंटर में नहीं कर सकते, उधर इधर कर सकते बोले.
कहाँ है सर? कहाँ है सर?
हाँ.
इधर है बोले ना, कहाँ है?
सर गए नीचे गए, जब गए अपने.
कहाँ? एक पट्टी तो उधर ब्लैक लगाओ, ब्लैक लगाओ वो साइड में, वो साइड में.
हाँ, किधर ब्लैक है?
हाँ, उतना पट्टी ब्लैक लगाओ इस इधर पूरा ऐसा.
ಒಂದು ಲೈನ್ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಅಂತ ಹೊಡಿ.
ये दीवार को बोल रहे हैं?
हाँ, नहीं नहीं, नीचे
ಇದು ಒಂದು ಇಲ್ಲ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಅಂತ ಹೊಡಿ.
ಹಂಗೆ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಯಾವ್ದು बोले?
ये वाला, ये वाला ब्लैक
ಇದು ಒಂದು ಲೈನ್ ಪೂರ್ತಿ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಅಂತ ಹೊಡಿ ನಾವು. ಹ್ಞೂ.
नहीं है जी, नहीं नहीं.
है ना, पट्टी काट के रखा हुआ है लंबा सा. इधर एक है देखो, उधर एक लगाओ ऐसा. आप बैठे उधर एक साइड लगाओ बस.
ನೋಡಿ, ये सब ನೋಡಿ.
और इधर तो लगाए कैसे भी आप, अच्छा दिखता.
ये अच्छा नहीं दिखता देखो. ब्लैक नको बोल रहे हमको.
अच्छा दिखता बोल के तो बोल रहे मैं. कैसा भी उतना जगह हाँ, मुछने का है इसलिए अभी पट्टी का लिए जगह है बोल के बोल रही हूँ.
इसके इधर इधर वो मूछ देने का है बोले साहब.
देखो पट्टी के लिए पूरा इतना ही जगह है पट्टी के लिए.
ये खत्म हो रहा है जी, ये आ रहा.
आ रहा है ना.
खत्म होता है ये, बस हो रहा, यही चलता बस.
अब उधर क्या लगाते तो ब्लैक है तो ब्लैक लगाओ बोल रहे मैं.
ಬಸ್
ब्लैक नहीं है जी, ये ನೋಡ್ರಲ್ಲ.
इतना है, बहुत सारा है इधर,
काय गिरण्याचे मात्र
वो कहा था वो लगाना आता बोले वो साहब बोले.
बहुत सारा है इधर देखो.
ಅವ ಬ್ಲ್ಯಾಕೆ.
चलो लगाओ, आपका मन वही है वही लगाओ,
एक पट्टी लगा बोले तो देखेंगे.
लगाओ.
ನೋಡ್ರ.
ये सीढ़ी हो गई पूरा ऊपर का.
हो गया जब.
आपको एक और दिखाने का इधर.
हो सामान ಒಳಗೆ.
कल आप आए नहीं थे, कहाँ गई थी कि काम को?
ಕಲ್ಲು.
ऐसे ही बोलते हो. आप आए तो और ज़्यादा काम होता नहीं था. हाँ बस. तर निघते मी बाहेर. आता गाडी काढलेली आहे ती काम करणाऱ्या माणसाने. चला तर हे दृश्य पाहून तुम्ही ओळखलाच असाल मी कुठं आलेली आहे. पहा इथं मी आलेली आहे. छानशी एक नर्सरी आहे. खूप छान छान पॉट वगैरे प्लांट पण मिळतात. आणि म्हणलं आज घ्यावंच घ्यावं. खूप दिवसापासून होतं मनामध्ये की गार्डन कधी ठीक होईल आणि कधी प्लांट लावू असं झालं होतं मला. पण मोह आवरेना, म्हणलं चला सण असो वार असो काही असो, आता माझं कामही झालेलं आहे ना, तर जावं आता पॉट घ्यावंच घ्यावं ह्या हेतून मी आलेली आहे इथं.
Pot लेना था, पॉट भी कुछ भी लगाने के लिए.
कौन से? प्लास्टिक का, सीमेंट का?
प्लास्टिक का कैसे?
प्लास्टिक का उधर 250.
हाँ, ऐसे प्लास्टिक का.
हाँ,
और ये भी, ये किसका है? ये चीज़ का ये?
ये रेड वाले,
नहीं, हाँ, रेड वाले क्या चीज़ के हैं?
ये इसमें प्लास्टिक फाइबर मिक्स रहता.
टूटता नहीं ना?
नहीं, टूटता नहीं.
कुछ भी लगाओ तो?
नहीं,
कॉस्टली रहते क्या ये?
ये 260 का है.
ये कॉस्टली रहते हैं. और ये चीनी मिट्टी के रहते हैं?
ये भी कॉस्टली रहते हैं.
ये भी सब कॉस्टली है ये. अच्छा अच्छा. पाहिलात ना, पॉट तरी खूप सुंदर सुंदर ठेवलेले आहेत. म्हणलं रेट तरी विचारावं, इतकं रेट महाग, बापरे. मी म्हटलं आता सिंपल, मला तर साधेच घ्यायचे होते प्लॅस्टिकचे, तरी मी रेट विचारत होते कसे आहेत ते. अब ये कितने का आएगा ऐसे टाइप के अगर लिए तो?
ये वाला 850 है.
850, इतना कॉस्टली है ये? ये वाला भी?
वो भी
ये भी?
750.
हाँ,
750.
ये वाले बहुत कॉस्टली है.
कम हो जाता है उसमें.
ये तो बहुत कॉस्टली होंगे, ये तो भगवान के ये वो. हाँ, चलो ये नहीं चाहिए, वो प्लास्टिक के ही ले लेते हैं, गार्डन में रखने के लिए चाहिए मुझे.
ये वाला 1200 है.
ये अलग ही इसका मेटल का है. इसको फूल आते क्या, पत्ते ही ऐसे है इसका?
ये इंडोर का शो है खाली,
फूल नहीं आते ना, पत्ते ही ऐसे. इसको फूल आते ऐसे ही?
ये ऐसे आता,
बड़ा होता है क्या बहुत?
बड़ा ज़्यादा बड़ा नहीं होता.
तर असं ना खूपच मस्त असे नर्सरी आहे पहा. इथं आलं ना इतकं छान वाटतं, काय घ्यावं आणि काय नाही घ्यावं. हे पॉट तरी बघा किती छान छान आहेत, पण महाग खूप आहेत बघा. 1200, 700, 800 असं याचं रेट आहे, 500 वगैरे. तर मला तर प्लॅस्टिकचेच घ्यायचे होते, मी ठरवूनच आलेलं होतं अगोदर घरातूनच, कारण मला तसेच आवडतात जास्त करून, कुठेही ठेवा, उचला, काही करा. तर मी प्लॅस्टिकचेच आता घेणार आहे. आणि आता झाडं लावायचा टाईम आहे ना, अजून ह्या वर्षी मी लावले नव्हते झाडं, म्हणून आता मी आली आहे.
90
बहुत कॉस्टली बोल रहे हैं आप.
कितना हुआ?
6.
75 लग जाए.
नहीं नहीं, कम करो, 6 निकालो, मैं बोलती हूँ. चलो उधर करते क्या रेट को डालने को कुछ पाउडर मिलता है क्या?
हाँ मिलता है,
फूल ये ज़्यादा आना, सब्जियों को भी डालते हैं?
सभी को डाल सकते हैं, ऑर्गेनिक है.
हाँ, ऑर्गेनिक कैसा डालना वो?
120 दिखाया तो
8-10 दिन में एक बार कर सकते, थोड़ा थोड़ा.
हाँ, 8-10 दिन में एक बार.
दे दो, ये एक दे दो, ये लगा दो. तर अशा प्रकारे 6 pot मी घेऊन आलेले आहे मीडियम साईजचे. आता त्याला छिद्र करायचं, मग माती घालायची, मग लावायचं. प्रोसिजर चालू झालेलं आहे माझं आता. पहा, आता मी गरम रॉड करून गॅसजवळ आलेली आहे आणि होता होईल तेवढं असं म्हणजे छिद्र करायचे. 2 करा, 3 करा, 4 करा, कितीही करा. मी 3 करते. तिथं साचे असतातच, त्या साच्यामध्येच आपण गरम रॉड करून घातलं ना लवकर लवकर होतात, काहीच वेळ लागत नाही. मी म्हटलं आता हेच आता करून टाकावं आणि पुन्हा म्हणजे लावायला आपल्याला म्हणजे मोकळीक झाली, त्या वेळ मिळेल त्यावेळेस आपण लावू शकतो. आणि नंतर जर माती भरली गेली, खड्डे बुजवले गेले तर मग तशी काळी माती मिळणार नाही ना. मग माझं चला आता छिद्र करायचं पण झालेलं आहे, चला गार्डनमध्ये जाऊत आता. आता गार्डनमध्ये मी आलेली आहे. हे पहा, असे खड्डे करून ठेवलेले आहेत आणि ते त्या माणसांना खड्डे करण्यासाठी लावलेलं आहे. 2 दिवसापासून ते पाईपलाईन घ्यायसाठी, आता नवीन पाईपलाईन होणार आहे ना, पूर्वीची आता ती वेस्ट होणार आहे, आता नवीनच घालायचं आहे. तर हे खोदायला लागले तसं पाईपलाईन कुठं कुठून जाणार, कशी कशी जाणार, त्यामुळं गार्डनसुद्धा माझं अस्तव्यस्त झालेलं आहे. आणि इतकी छान ना माती मिळालेली आहे मला शेतातली, म्हणून माझं मन झालं की आता आपण लावूनच टाकावं झाडं थोडी का होईना. म्हणून मग ह्या माणसांना सांगितलं की मला pot भरून द्या. माझं काम एकदम सोपं झालं, मग मला एवढं काही मेहनत करावी लागली नाही. तर ते pot भरून देत आहेत, छान छान माती, एकदम काळी काळी मस्त अशी शेतातली माती मिळाली मला, हे फार छान झालं. तर मला वाटायला लागलं होतं की अजून 6 आणले असते तर छान झालं असतं, कारण ना खूप काही pot आता मला टाकूनही द्यायचे आहेत ना, खूप दिवसाचे आहेत, खूपच दिवसाचे. मग ते pot ठेवून मला काय करायचं, ते टाकूनच देणार आहे. तर आणखीन मी 6 आणणारच आहे, पण तर जमणार नाही ना मला, कारण आता उद्या सण आहे, तर नंतर मला गुलबर्ग्याला पण जायचं आहे 2 दिवसानंतर, मग नंतर 2 दिवसाहून आल्यानंतर शाळा सुरू आहे. असं मी सगळं गणित घातलं ना, मग माझं काम पूर्ण शून्य वाटायला लागलं मला. जेवढं आजपर्यंत मी केले केले, त्यानंतर इतकं बिझी राहावं लागतं ना, पुढे मला वेळच मिळणार नाही, एकसुद्धा दिवस मला वेळ मिळणार नाही. थोडं तरी म्हणजे दिवसभर असं आपल्याला थोडं विचार करायला वेळ मिळाला पाहिजे. तर काय करणार आता, वेळ नाही ना, पण भरून तरी घेते. बी बघू उद्या लावायचं जमलं तर लावून घेते. पहा अशा प्रकारे किती छान माती आहे ना, पॉटसुद्धा किती सुंदर आहेत पहा. तर मी अशी लावून घेतलेली आहे. तर माती तर भरणं झालेलं आहे माझं. तर चला मग एक काम माझं आज झालेलं आहे. सण सण म्हणत बसला असतं तर मी हे काम करू शकले नसते. तर सणही असलं तरी सगळं काम आपण केलंच पाहिजे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा.